खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी जगन्नाथ काळे यांची निवड करण्यात आली.
खड्डा तालीम श्री शिवमंदिर इथं झालेल्या बैठकीत शिवजयंतीनिमित्त नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. शिवकुमार कामाठी यांनी या निवडी जाहीर केल्या. मंडळाचे नूतन उत्सव पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष जगन्नाथ काळे, कार्याध्यक्ष कृष्णा सुरवसे, आनंद चौगुले, उपाध्यक्ष अंबादास विटकर, विकी जाधव, खजिनदार प्रशांत उमरे, राज मंजुळकर, सचिव दत्ता साळुंखे, आकाश चव्हाण, सहसचिव मनोज बनसोडे, विकी पवार, लेझिम प्रमुख प्रवीण वाडेकर, रमेश विटकर, गणेश भोसले, मिरवणूक प्रमुख मनोज चव्हाण, शुभम शिंदे, राकेश कोरे, सोशल मीडिया प्रमुख ऋषिकेश पांढरे, निखिल बिराजदार, सागर पवार, पूजा प्रमुख शुभम माने, रोहित पवार. या प्रसंगी खड्डा तालीम महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.